नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दहा मेला अक्षय तृतीया आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. आपल्या जीवनात वाईट गोष्टींचा क्षय व्हावा म्हणून काहीतरी संकल्प करायला पाहिजे, ती फार मोठी संधी आहे. म्हणून हा व्हिडिओ मी लवकर केला आहे. दहा तारखेला अजून बराच अवकाश आहे. आपल्या जीवनात कायम सुख, शांती, समाधान, आनंद राहावा. आपल्या जीवनाचे आपणच शिल्पकार आहोत. देवावर विसंबून नारळ, हार, पेढे, दोरा बांधणे अशा भ्रामक कल्पनेतून बाहेर येऊन स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला जे जे हवं ते उपलब्ध व्हावं हा विचार करून भाविकांनी काहीतरी एक दृढ श्रद्धा ठेवून एक संकल्प करावा अशी माझी विनंती आहे. आपल्या मनात जे षडरिपू आहेत ते कमी होण्यासाठी एक संकल्प करावा, पण ते होऊ शकत नाही. तरी माझी भाविकांना एक विनंती की तुम्ही असं एक ठरवा की या वर्षापासून आपल्या घरामध्ये चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी कुटुंबामध्ये जे तीन चार सदस्य आहेत, दोन फुल दोन हाफ किंवा दोन फुल एक हाफ किंवा तीन, या सर्वांनी विचार करावा की या वर्षात या वर्षात किंवा या दहा मेपासून आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचा आजार, दुखापत होणार नाही आणि आरोग्य चांगलं राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू असा जरी संकल्प केला तरी फार मोठं आपल्या हातून कार्य घडणार आहे. कारण आजकाल वैद्यकीय खर्च अतिशय वाढलेला आहे. तुम्ही जे जमवून ठेवलेलं असतं ते एका क्षणामध्ये हॉस्पिटलमध्ये जातं. स्वतः नृसिंह सरस्वती महाराजांनी एकदा सांगितलं आहे, अनित्यानी शरीराने वैभव अशाश्वतः. वैभवाची शाश्वती नाही, तुम्ही कितीही जपा पण क्षणामध्ये नियती तुमच्या धनसंपदा काढून घेऊ शकते. पण जर तुम्ही या वर्षापासून जर एक संकल्प केला आणि चांगल्या कार्याला सुरुवात केली तर मला खात्री आहे की तुमच्या कुटुंबामध्ये कधीही आजारपण येणार नाही आणि येऊ नये यासाठीच आपण प्रयत्न करायला पाहिजे. हा संकल्प खरोखरच सगळ्यांना फायदेशीर आहे. आणि संकल्प करायचा म्हणजे काय की आम्ही चांगलं वागू, आम्ही आमच्या शरीराची, आम्ही आमच्या मनाची आणि आमच्या कुटुंबातील एकमेकांची काळजी घेऊ आणि त्याप्रमाणे वागू. कारण आपण संकल्प केल्यानंतर त्याप्रमाणे आचरणसुद्धा महत्त्वाचं आहे. नुसतं संकल्प करून उपयोग नाही आणि आचरणाने खरं फलप्राप्ती होती आणि आचरणाने तुमच्या कुटुंबामध्ये आजारपण निघून जाईल, तुमचं कुटुंब आनंदी राहील, तुमचे पैसे वाचतील. त्यासाठी चांगलं खाणं, चांगलं पिणं, चांगले चांगले पदार्थ खाणं, जे आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितले त्याचा अभ्यास करून किंवा काही व्हिडिओ, काही व्हॉट्सअपचे मेसेज पाहून त्याप्रमाणे फक्त तुम्ही आचरण सुरू करा. अक्षय तृतीयेचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे, तो तुम्हाला निश्चितच फलदायी प्राप्त होईल. एक वर्ष तुम्ही त्याप्रमाणे वागा, पुढचे दहा वर्ष तुम्हाला काहीही होणार नाही. मला खात्री आहे की आतापर्यंत मी जे जे विचार मांडले, काहींना आवडले, काहींना नाही आवडले, पण जे आवडले त्यांच्यापैकी काही कुटुंब जरी पुढील वर्षात आरोग्यातून मुक्त झाली आणि त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये एक आनंद प्राप्त झाला तर फार मोठं कार्य केल्यासारखं आहे. पिठापूरला गरमीचं प्रमाण जास्त आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी या मठाचे पीठाधिपती परमपूज्य रामस्वामी यांना सांगितलं की मलाही उष्णतेचा त्रास होतो, म्हणून अक्षय तृतीये दिवशी चंदनाच्या लेपनाने त्या पादुका, ज्या स्थापित पादुका आहेत, ज्या करून आणलेल्या आहेत, त्या पादुकांना चंदनाचे लेपन करतात चोवीस तास आणि त्यानंतर त्यांना थोडा थंडावा मिळतो आणि श्रीपाद श्री वल्लभांना आनंद मिळतो. अशी ती याची आख्यायिका आहे. रामस्वामी या सगळ्या गोष्टी मला सांगत होत्या सांगत होते. आज सध्या ते नाही आहेत, परंतु त्यांनी ज्या गोष्टी आखून दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आजही मंदिरात काही दिनचर्या चालू आहेत. चंदन लेपन झाल्यानंतर ते गंध मला पुजाऱ्यांकडून मिळेल. गेली चार वर्ष मी अनेकांना ते लेपन गंध पाठवत आहे. यावर्षीसुद्धा मी जास्तीत जास्त भाविकांना ते माझ्या खर्चाने गंध पाठवणार आहे. ज्या भाविकांना ते चिमूटभर चंदन लेपन हवं आहे त्यांनी आपल्या पत्त्याचं पोस्ट पाकिट पाठवलं. पोस्टात जायचं, दोन पोस्ट पाकिटं खरेदी करायची, एका पाकिटावर स्वतःचं नाव पत्ता, दुसऱ्या पाकिटावर संपादक Akkalkot Swami Darshan सहाशे अठ्ठ्याहत्तर दक्षिण कसबा सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य सात हा पत्ता लिहावा आणि हा पत्ता लिहिलेल्या पाकिटात आपला पत्ता असलेलं पाकिट टाकायचं आणि ते चिटकून पोस्टाच्या पेटीमध्ये टाका. मला ते पाकिट उपलब्ध झालं की मी तुम्हाला एक फोटो आणि चिमूटभर हे चंदन लेपन मी पाठवू शकतो. कारण गेली चार वर्ष मी सेवा करतोय. माझ्या माहितीनुसार पंचवीस हजारपेक्षा जास्त भक्तांना मी आत्तापर्यंत हे गंध पोचवलेलं आहे. कुणाला भाग घ्यायचा कुणी भाग घेऊ शकता. काही जुन्या लोकांना मला पाठवता आलं तर मी पाठवल. तर या दोन गोष्टी या अक्षय तृतीयेला मी करणार आहे. भाविकांनीसुद्धा याचा विचार करावा आणि अक्षय तृतीयेपासून जो चांगला मुहूर्त आहे आपल्या जीवनाला आणि आपल्या कुटुंबाला एक चांगल्या मार्गाला नेईल त्याप्रमाणे आचरण करावं. उर्वरित आयुष्य निरोगी राहावं अशी मी श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.